दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update सत्तावीस Dec दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा आता सहा हजार क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. सुरुवातीला दोन हजार क्युसेकनं पाणी सोडलं गेलं होतं, याकरता वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेकने पाणी सोडलं होतं. मात्र हळूहळू काल दिवसभरामध्ये हा विसर्ग वाढवण्यात आला आहे. आता वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेक आणि सांडव्यामधून चार हजार चारशे क्युसेक असं सहा हजार क्युसेक विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जात आहे. सोलापूरसह पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, शिरभावी योजना यासह नदीकाठच्या ग्रामपंचायती आणि पाणी पुरवठा योजनांकरता हे पाणी सोडलं गेलेलं आहे. अनेक ठिकाणी खरं तर बंधाऱ्यांमध्ये पाणी शिल्लक आहे, मात्र सोलापूरचा औंधचा जो बंधारा आहे तो कोरडा पडत चालला आहे. त्यामुळे सोलापूर महापालिकेने जलसंपदा विभागाला पत्र दिलं होतं आणि जलसंपदा मंत्र्यांनी आदेश दिले आणि हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. याचबरोबर कालवा आणि विविध योजनांमध्ये पाणी सोडण्याचं सुद्धा नियोजन सध्या सुरू आहे. नदीतलं आवर्तन संपल्यानंतर कदाचित तातडीनं कालव्याचं आवर्तन सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उजनी धरण हे एकशे दोन पॉईंट छप्पन टक्के अशा स्थितीमध्ये आहे. हे धरण पावसाळ्यामध्ये एकशे अकरा टक्के भरलं होतं, मात्र जला जलाशय काठचा उपसा याचबरोबर बाष्पीभवन यामुळे या धरणातलं जवळपास आठ साडेआठ टक्के पाणी संपलेलं आहे आणि धरण आता एकशे दोन पॉईंट छप्पन टक्के आणि ते आता त्याची वाटचाल जी आहे ती पुन्हा शंभरीकडे सुरू, म्हणजे उलटी त्याचं गणती आता सुरू झालेली आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा एकशे अठरा पॉईंट सात टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे चौऱ्या चोपन्न पॉईंट चौऱ्याण्णव टी एम सी इतकं आहे. मागील चोवीस तासामध्ये चार पॉईंट पस्तीस मिलीमीटर म्हणजे पॉईंट एकोणनव्वद मिली दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. सध्या केवळ नदीमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे, अन्य योजनांमध्ये पाणी सोडलं जात नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.